निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nashik शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दोनपेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तब्बल तीनशे एकोणपन्नास गुन्हेगारांना मतदानाच्या आधी चार दिवस व मतदानानंतर मतमोजणीपर्यंत आठवड्याभर nashik शहरातून हद्दपार करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शनिवारी दिनांक सोळा सकाळी सात वाजून शहरातून बाहेर जाण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये भाजपा कामगार आघाडीचे पदाधिकारी व्यंकटेश मोरे, विक्रम नागरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा प्रमुख पवन पवार यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्याच्या समर्थकांचा सहभाग आहे. सोळा ते वीस नोव्हेंबर सकाळी सात पर्यंत तसेच वीस रोजी दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत तसेच चोवीस नोव्हेंबर बारा पर्यंत nashik शहरातून हद्दपार करण्यात आले आहे. निवडणुकीचा प्रचार प्रचार अंतिम टप्प्यात चालू असून मतदानासाठी पाच दिवसांचा कालावधी शिल्लक असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. या काळातच सत्ताधारी व विरोधी विरोध उमेदवारांकडून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कार्यकर्त्यांचा वापर केला जात असल्याने त्यातून अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून ही कारवाई केली जात आहे. पहिल्याच दिवशी तीनशे एकोणनव्वद व दुसऱ्या दिवशी तीनशे एकोणपन्नास अशी एकूण सातशे सदोतीस गुन्हेगारांवर ही कारवाई करण्यात आली आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik.